आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
मुंबई नाशिक महामार्गावरील गरवारे पॉईंट नजीक डीमार्टच्या समोर पाच एप्रिल रोजी संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या सुमारास एका दुचाकीला कुत्रा आडवा गेल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात यामाहा दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी एफ एकोणचाळीस छप्पन वरील दोन तरुणांपैकी एकाचा जागीच अपघाती मृत्यू झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, खोडाळा जिल्हा पालघर येथील रहिवासी आझाद कलाम अन्सारी वयवर्षे चाळीस व प्रदीप शिंदे वयवर्षे अडतीस राहणार गोमघर तालुका मोखाडा जिल्हा पालघर हे दोघेही युवक शॉपिंगसाठी नाशिक शहरात आले होते. शॉपिंग करून नाशिकहून खोडाळा या ठिकाणी परतत असताना गरवारे पॉईंटजवळील डीमार्टसमोर अचानक कुत्रा आडवा आल्याने भरधाव दुचाकीची धडक कुत्र्याला लागल्यामुळे दुचाकी दूरवर फेकली गेल्याने त्यातील दुचाकी चालक कलाम अन्सारी हा दुभाजकावर आदळल्याने त्याच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. तर मागे बसलेला प्रदीप शिंदे हा जखमी झाला. हा या भीषण अपघाताची माहिती मिळताच Ambad M I D C police ठाण्याचे एस बी झोले व दीपक जगताप यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मयत व जखमी तरुणांना नाशिक जिल्हा रुग्णालयात ॲम्ब्युलन्सने पाठवले. दरम्यान या भीषण अपघातात धडक बसलेल्या कुत्र्याचा देखील जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना पोलिसांनी दिली असून दुचाकी पोलिसांनी Ambad M I D C police ठाण्यात जमा केली. अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तसंच या अपघाताचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. या भीषण अपघाताचा आढावा आमचे नाशिक शहर प्रतिनिधी प्रकाश बागुल यांनी थेट घटनास्थळावरून घेतला आहे. बघूया सविस्तर.
मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आज जर आपण बघितलं तर म नाशिक मुंबई हा हायवे आहे आणि या ठिकाणी गरवारे पॉईंट गरवारे पॉईंटच्या अलीकडंच हा भाग आहे आणि या ठिकाणी डी मार्ट असेल, सी एन जी पंप असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहदारी या ठिकाणी राहत असते आणि याच रहदारीच्या ठिकाणी आता संध्याकाळी सव्वा सहाच्या दरम्यान साडेपाच ते सव्वा सहाच्या दरम्यान एक भीषण अपघात झालेला आहे. दोन दुचाकी स्वार नाशिकहून खोडाळ्याला जात असल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येत आहे आणि ते दोघी दुचाकी स्वार खोडाळ्याहून नाशिकला शॉपिंगसाठी आलेली आल्याची प्राथमिक माहिती देखील मिळते आहे. ते शॉपिंग करून आपल्या खोडाळा या ठिकाणी परतत असताना या ठिकाणी डी मार्ट गरवारे पॉईंटच्या पुढे डी मार्ट या ठिकाणी त्याच्यासमोरच भीषण असा त्या दुचाकीचा अपघात झालेला आहे आणि त्याचं कारण देखील समोर येत आहे की एक कुत्रं त्या ठिकाणी आडवं गेल्याने हा अपघात झाल्याचं कळतं आहे. या ठिकाणी अपघात झाल्या झाल्यास हाकेच्या अंतरावर असलेली सुंताळे पोलीस चौकी त्या ठिकाणचे पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी सर्व परिस्थितीची पाहणी करून आणि जो त्यामध्ये अ, प्रदीप शिंदे हा जखमी झालेला आहे आणि अ, जे मृत झालेले आहेत ते अ, आझाद कलाम, अ, वय वर्ष पंचेचाळीस अशी माहिती मिळते आहे. ते जागीच एक्सपायर अ, झाल्याची अ, बातमी देखील समोर येत आहे. एकंदरीत या भीषण अपघाताने संपूर्ण अ, जो खोटाळा खोटाळ्याचा जो परि परिवार आहे त्यांचा तो अ, पूर्णपणे हळहळ व्यक्त करतो आहे आणि आता काही मंडळी देखील तिथून निघालेले आहेत आणि त्याला स नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी अ, दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीत या भीषण अपघाताने इथं अ, रहदारी देखील मोठा अडथळा निर्माण झाला होता, परंतु वेळीच या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतल्यानंतर या ठिकाणी जी वाहतूक कोंडी होती ती सोडवण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर अजून देखील अ, सुनताळे पोलीस चौकीचे जे कर्मचारी आहेत अ, झोले आणि जगताप दादा हे याच ठिकाणी आहेत आणि वाहतूक कोंडी होणार नाही याची पूर्ण खबरदारी ते घेत आहेत. आणि आपण जर त्या त्या ठिकाणी बघितलं तर त्या ठिकाणीच ती दुचाकी होती. त्या ठिकाणी अ, ही जी कमान आहे त्या कमानीजवळच ती दुचाकी दुचाकीचा अपघात झाला होता आणि अ, रस्त्यात कुत्रा आडवा गेल्याने अ, दुचाकी डायरेक्ट त्या अ, डि- डिवायडरवर धडकून आणि असा भीषण अपघात झालेला आहे. अ, त्यामुळे जे अ, आझाद कलाम आहेत अ, त्यांना जागीच त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि प्रदीप शिंदे नावाचा जो तरुण आहे त्याला आता उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.